Artificial Mom, लेखक Amol kapole, भाग तिसरा.
समोरचं दृश्य पाहून श्वेता हादरली. तिच्या काळजात धस्स झालं. रियाच्या पोटात काय खुपसलंय? रिया! अशी किंकाळी फोडून ती जीवाच्या आकांताने रियाकडे धावली आणि जवळ गेल्यावर तिच्या लक्षात आलं की ते जे काही हत्यार होतं ते रियाच्या पोटात खुपसलेलं नव्हतं. ते रियाच्या पोटाच्या इंचभर बाजूला काउचमध्ये खुपसलं गेलं होतं. रिया एका इंचाच्या अंतराने वाचली होती. श्वेताने रियाला उचलून घेतलं आणि ते रियाला कुठे लागलं नाही ना हे चेक करू लागली. श्वेताच्या किंकाळीने रिया दचकून जागी झाली आणि रडायला लागली. रियाला कुठेही काहीही लागलेलं नव्हतं. श्वेताने तिला घट्ट आपल्या छातीशी धरलं आणि ती रियाचे मुके घेऊ लागली. तिच्या डोळ्यात पाणी होतं. तिच्या डोळ्यात एकाच वेळी भीती आणि शॉक होता. शलाका आता सावरली होती. रिया ठीक आहे ना? शलाकाने विचारलं. ती रियाच्या अंगावर हात फिरवायला लागली. मात्र श्वेताने शलाकापासून अंग चोरून घेतलं. मी तिला तुझ्या भरवशावर सोडून गेले होते शलाका, काहीशी चिडून श्वेता शलाकाकडे पाहत म्हणाली. पण शलाकाला काय रिॲक्ट व्हावं ते कळेना. प्लीज गैरसमज करून घेऊ नकोस. मग हे काय शलाका? काउचवर खुपसलेल्या त्या हत्याराकडे बोट दाखवत श्वेता म्हणाली. माहित नाही, माझं प्लीज ऐकून घेतेस का? You know what, Shweta शलाकाचं बोलणं तोडत म्हणाली. I think I made a big mistake. मला एक्सप्लेन तर करू देत. पण श्वेताने तिच्याकडे न पाहता रियाची बास्केट उचलली आणि ती रियाला घेऊन बाहेर पडली. शलाका दोन क्षण गप्प उभी होती. मग तिने नीरजला कॉल लावला. बोल. एक प्रॉब्लेम झालाय. लिफ्टमधून बाहेर पडलेला मोहन सोसायटीच्या गेटकडे धावत सुटला. आज पहिल्यांदाच त्याचा हल्ला फसला होता. असं पूर्वी कधीच घडलं नव्हतं. त्यामुळे मोहन स्वतःवरच खूप अपसेट होता. गेट नजरेच्या टप्प्यात येताच मोहनने धावण्याचा स्पीड कमी केला. तो गेटच्या दिशेने झपाझप चालू लागला. वॉचमन साहेबा गेटवरच उभा होता. त्याला पाहून मोहनचं माथं भडकलं. शलाका नाही तर नाही, ह्याला आज संपवायचाच म्हणून त्याने डिव्हाइस हातात घेण्यासाठी कमरेकडे हात नेला आणि त्याच्या लक्षात आलं की डिव्हाइस तर वरतीच राहिलं. फक, मोहन फ्रस्ट्रेट होऊन म्हणाला. एक्झिट टाइमची एंट्री करण्यासाठी वॉचमनने हातातलं टॅब मोहन समोर पकडलं. मोहनने सहज घ्यावं तसं ते टॅब हातात घेतलं आणि जीव खाऊन वॉचमनच्या डोक्यावर मारलं.
Sample complete. Ready to continue?